स्थापना झाल्यानंतर प्रवचन आहे. प्रवचन झाल्यानंतर दिंडी सोहळा आहे. दिंडी सोहळ्यामध्ये हरिपाठ आहे. हं हरिपाठ झाल्यानंतर रात्री बायांचं गाणे आहे.
भरपूर वर्षापासून गावदेवीची ही मूर्ती होती, ती पाण्यात पावसात होती आणि त्याच्या पाठीमागं असं आम्ही ऐकून होतो का ही गावदेवी एका झाडाचा आणि एका रात्रीत मंदिर झाला पाहिजे, असा त्याच्या पाठीमागं काहीतरी एक कारण होता. अशी पूर्वीपासून जी आम्हाला सांगत आले लोकं होती.
हा दिवस का नेमला तुम्ही?
हा असा आहे का आमची यात्रा हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवसाला असतं, कारण गावदेवी आमच्या आहे, गावदेवीचा उत्सव हा हनुमान जयंतीच्या दुसऱ्या असतो. त्याच्यामुळे आम्ही संकल्प केला का एका महिन एका महिन्यात मंदिर उभारणार, एका महिन्यात आम्ही मंदिर उभार केला. आणि हा आजचा दिवस चैत्र शुक्ल पक्ष असल्यामुळे हा चांगला दिवस आहे, त्याच्यामुळे आज आजचा दिवस नेमला.
तर जनार्दन भोईर आणि कचरू रामू भोईर याही आम्ही जागा काय द्यायची ती आम्ही दिली.
बरोबर
जेव्हा गावकीची इच्छा असेल, अजून पाहिजे असेल अजून आम्ही देऊ शकतो, अशी आमची इच्छा होती.
बरोबर बरोबर.
ही नम्र विनंती.
तुम्ही करता असे ऑर्डर घेता का?
नाही, असंच काय केलं वगैरे काहीच नाही, असंच एक मनातनं केला, पण चांगलं झालं, देवीने करून घेतलं.
मग देवीसाठी, एक देवीसाठी केलेलं आहे. हां, मला विचारायचं की आपल्या देवीचा कधी तुम्हाला अनुभव आलेला आहे का असा?
हो, देवीचा अनुभव भरपूर आहे आम्हाला. जवळजवळ तीस वर्ष झाले तिथपासनं तर मी म्हणजे बघतोय. आम्हाला खूप म्हणजे अनुभव आहे देवीचा आणि भरपूर लोकांना नवसाला पण पावतंय. आणि आम्हाला म्हणजे आमच्या शेतावर आहे ना, आम्हाला असं वाटलं का आमच्या घरीच बसलेले आहे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे आंबेगावामध्ये, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला. तर आज येथे श्री गावदेव व आई गावदेवी यांचा जीर्णोद्धार सोहळा व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यांनी नवीन मंदिर बांधायला घेतलेलं आहे. तर ह्या गावामध्ये मी लहानाचा मोठं झालेलं आहे आणि खरोखर आपण आता तिथे जाऊन प्रत्येकाशी चर्चा करू आणि मंदिराचं वैशिष्ट्य जाणून घेऊया. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. समोर कार्यक्रम चालू आहे, चला तर बघूया. <laughs> मग आता दोन दिवस उपास आहे ना तुम्हाला? आंबे गावाला अख्ख्या अख्खा गावाला उपास आहे वाटतं. चालेल, चला. <laughs> तर मित्रांनो, मी आलेलो आहे मंदिराच्या जागेवर आणि बघा, महेश मामा बरा आहेस ना?
ॐ देवी देवाय
पापं देहि दुष्टदे मामके पाषाणार्णवगमस्य दहदगणेवैन्धनौ। पृथिवीं दिगुंह पृथिवी माहिगुंसीः।
यस्य कूर्मो ग्रविनो आविष्मदे शुद्धबन्धताय यस्यो नादेव देवता शुद्धं नमवि आयचसो। ॐ भर्गव स्वाहा कुर्माय नमः कुर्मा
आवाहयामि स्थापयामि।
शिवो न पृथिविनो भवान् वृक्षरा निवेशनि
षष्ठानः शर्मधव्रताः आवाहयामि स्थापयामि।
अनन्ताय नमः अनन्त प्रतिष्ठिताः वरदाः प्रतिष्ठितमस्तु।
वरदाः भवेत्। सर्वोपचारार्थे गन्धोक्षतपुष्पाणि हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। धूपं दीपं परिकल्पयामि। नैवेद्यं समर्पयामि।
शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च
आहारं भक्ष्यभोज्यं नैवेद्यं प्रतिगृह्यतां। नैवेद्यं समर्पयामि। प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः। मंत्राक्षरां समर्पयामि. नमस्कार करावा. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हातामध्ये पाणी धरून ठेवावं. अनेन कुलेन भूमी कुर्म अनंत देवतानापणेन पूर्णेन अभिनन्दान् नमः. चला पुढची जोडी.
एकदम आजचा कार्यक्रम म्हणजे काय काय होणार आहे तरी पण सकाळपासून?
आजचा कार्यक्रम असा होणार आहे का, आज सगळी स्थापना आहे. हं? स्थापना झाल्यानंतर प्रवचन आहे. प्रवचन झाल्यानंतर दिंडी सोहळा आहे. दिंडी सोहळ्यामध्ये हरिपाठ आहे.
बरोबर.
हं? हरिपाठ झाल्यानंतर रात्री बायांचं गाणे आहे.
ओके.
आजचा कार्यक्रम इथं संपतो.
आणि उद्याचं काय काय असणार?
उद्याचा कार्यक्रम असा आहे का, उद्या सकाळी
काल्याचं कीर्तन.
काल्याचं कीर्तन आहे, भटजींचा काय कार्यक्रम आहे, प्राणप्रतिष्ठा आहे, कलशपूजन आहे, घंटापूजन आहे, वीणापूजन आहे, देवीपूजन आहे.
ओके.
सत्यवन्निकाः विश्वे देवाः नन्दिमुखाः गोत्राः विद्रुमदाः विदामः प्रपितामहवन्निकाः नन्दिमुखाः प्रियगोत्राः मातामह प्रमातामह वृद्धप्रमातामह भगवत्निकाः यानं अक्षतां समर्पयेत. ओम
बरं आहेस ना?
अमृतामृतन्याः अस्य मद्वाः.
तर मित्रांनो, आज आंबे गावातील माझ्यासमोर ग्रामस्थ मंडळ आहेत आणि नमस्कार. तर आज एवढा मोठा सोहळा आज तुमच्या गावामध्ये सुरू झालेला आहे. तर पहिल्यांदा मला सांगा की मंदिराची उभारणी करण्याचा मागचा हेतू काय आहे?
मंदिर उभारण्याचा मागचा हेतू असा की भरपूर वर्षापासून गावदेवीची ही मूर्ती होती ती पाण्यात पावसात होती आणि त्याच्या पाठीमागं असा आम्ही ऐकून होतो का ही गावदेवी एका झाडाचा आणि एका रात्रीत मंदिर झाला पाहिजे, असा त्याच्या पाठीमागं काहीतरी एक कारण होता.
गावदेवी माता जाम भारी वाटतं इथं.
अशी पूर्वीपासून जी आम्हाला सांगत आलेली लोकं होती त्याच्याबद्दल आम्ही एक असा एक दोन वर्षा अगोदर एक निर्णय घेतला का आपण एक मंदिर छोटासा का होईना देवीला पावसापासून किंवा उन्हापासून संरक्षण होण्यासाठी, तर गावातील सर्व ग्रामस्थांनी आणि तरुण वर्गांनी हा एक निर्णय घेतला का आपण मंदिर बांधण्याचं काम चालू करूया.
तर मित्रांनो, लहान असताना मी इथं खेळायला यायचो.
तर आम्ही याच्यामध्ये असं म्हणजे काही एक अनुभवी लोकांचा सल्ला घेतला का त्याही सांगितला का बाबा तसा आहे का एका झाडाचा आणि एका रात्रीमध्ये पाहिजे, पण आता ह्या गोष्टी दुर्मिळ होत गेल्या.
बरोबर.
तर त्याही सांगितलं का असा हा संकल्प म्हणजे आहेच, पण आता त्या गोष्टी दुर्मिळ घेत असल्या कारण आपण आता देवाकडे आपण एक मागणं टाकायचं का बाबा आम्ही तुझ्या पावसापासून किंवा तुमच्या उन्हापासून बचाव करण्यासाठी आम्ही मंदिर उभारतो आणि आम्ही तिथेशी मंदिराचं काम करू आणि तुम्हाला आम्ही सावलीमध्ये ठेवू. त्याच्या पाठीमागे ते त्यांच्याकडे मागणं घालायचा, हा त्याच्या पाठीमागे एक कारण होता, म्हणून आम्ही तो आता मंदिर त्याची स्थापना केली.
ठीक आहे. तर आज आजचा कार्यक्रमाबद्दल काय म्हणजे तरी पण?
आजचा कार्यक्रम आता सकाळी साडे नऊ साडेनऊ ते साडेदहा स्वाती पुण्यवाचन मातृकभजन नांदीश्राद्ध, सकाळी अकरा ते बारा शांतिहोम मूर्तिन्यास अग्निस्थापना, दुपारी साडेबारा ते एक तीस वाजे मंडप आव्हान स्थापित हो देवता हवन, दुपारी तीन ते चार वाजता प्रवचन अबाबा भगवान महाराज बोराडे मालुंगी, सायंकाळी चार ते सहा मूर्ती मिरवणूक सोळा ग्राम प्रदक्षिणा, त्याच्यामध्ये दिंडीमध्येच हरिपाठ, सर्व गावातील ग्रामस्थ, शेजारी गावातील ग्रामस्थ यांचा आम्ही समावेश केलेला आहे आणि ती मिरवणूक प्रदक्षिणा गावाच्या संपूर्ण याच्यामध्ये करणार आहोत.
दिंडी सोहळा त्या संपल्यानंतर रात्री बाहेर सकाळी
ठीक आहे,
नंतर रात्रीच्या सामुदायिक जागर भजन, वारकरी भजन आणि महाप्रसाद, त्याच्यानंतर देवींचं गाणी, ग्रामस्थ मंडळ खार्डी गाव, असा आजचा कार्यक्रम आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, माझ्यासमोर माझे मामा आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
तर मामा, आज एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि मामाने सांगितलं सर्व काही, पण हा दिवस का नेमला तुम्ही?
हा असा आहे का आमची यात्रा हनुमान जयंतीचे दुसरे दिवसाला असतं, कारण गावदेवी आमची आहे, गावदेवीचा उत्सव हा हनुमान जयंतीचे दुसरे असतो. त्याच्यामुळे आम्ही संपर्क केला का एका महिन एका महिन्यात मंदिर उभारणार, एका महिन्यात आम्ही मंदिर उभार केला. आणि हा आजचा दिवस चैत्र शुक्ल पक्ष असल्यामुळे हा चांगला दिवस आहे, त्याच्यामुळे आज आजचा दिवस नेमला. याच्यानंतर दहा दिवसांनी आमची यात्रा येणार आहे.
बरोबर. आणि आता मंदिर एवढा मोठा उभारला, त्याच्या मागं कोणाकोणाचा हे आहे म्हणजे सपोर्ट आहे?
ग्रामस्थ मंडळाचा आहे, ग्रामस्थांचा आम्हाला सहकार्य भरपूर आहे, त्याच्यामुळे आमचा हा मंदिर उभारणी झाला.
ग्रामस्थ मंडळ. तुम हां, बरं. म्हणजे अगोदर काय केलं तुम्ही, म्हणजे का मंदिर उभारायचे त्याच्या अगोदरचा काय स्टेप होती?
त्याच्या अगोदर आम्ही दोन वर्ष धावतो, त्याच्या वेळेला आम्ही दोन वर्ष धावतो. आमच्या ग्रामस्थांचा विचार होता का मंदिर बांधा, आणि मंदिर बांधायचा पाया म्हणजे असा होता का देवी पूर्ण पाण्यामध्ये होती, त्याच्यामुळं आम्ही संकल्प केला.
बरोबर आहे,
जास्तीत जास्त नऊ तरुणांनी आम्हाला संपर्क केला. आम्ही त्याच्यामुळे आम्ही सर्वांना विचारला, सर्वांची आम्ही एका भेट घेतली आणि आम्ही विषय ठरवला घेतला का आपण मंदिर उभारणार. मंदिर उभारण्याचा हेतू म्हणजे का गावोगावी मंदिरं झाली, पण आपण पण आपल्या देवीचा मंदिर करायचं, आपल्या देवीला सावेला द्यायचे, याच्यामुळे आम्ही संकल्प केला होता.
बरोबर.
याच्यामुळे आमचा मंदिर उभारण्याचा हेतू होता.
ठीक आहे, धन्यवाद, छान माहिती दिली. तर मित्रांनो, आज माझे आजोबा आहेत आणि नमस्कार.
नमस्कार.
म्हणजे आपले आईचा जो साक्षात्कार आहे, हे आपलं जागृत देवस्थान आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला कधी अनुभव आलेला आहे का?
हां,
तो अनुभव आपल्या मित्रांना सांगा.
आज आपली देवी लोटून पडलेली, तर गावकी मंडळी सगळे म्हणजे सहकार केला आणि आपल्या देवीचा उत्सव असा मांडाचा योग केला. आणि जनार्दन भोईर आणि कचरू रामू भोईर याही आम्ही जागा काय द्यायची ती आम्ही दिली.
बरोबर.
जेव्हा गावकीची इच्छा असेल, अजून पाहिजे असेल अजून आम्ही देऊ शकतो, अशी आमची इच्छा होती.
बरोबर. बरोबर.
ही नम्र विनंती.
बरोबर. ए मामा, काय बोलतात? जेवण एवढा जेवण किती जेवणाचा टोप आहे?
नाही, देवाच्या मडक्यांसाठी धुवाला चालवलं मी.
प्राणप्रतिष्ठा करायला.
मंदिरात जातो.
तर मित्रांनो, माझ्यासमोर काकी आहेत आणि मामी सुद्धा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर अ, पहिल्यांदा हा डेकोरेशन तुम्ही छान प्रकारे केलेला आहे मित्रांनो, बघा. आणि बाहेरून तुम्ही बघितलं असेलच. तर अ, किती वाजलं तरी पण करायला?
रात्रीचे दोन वाजले आम्हाला करायला.
हां.
आणि परवा दिवशी रात्री आम्ही तीन वाजता उठून दादरला गेलो, दादरवरून फुलं आणली.
दादरवरून आणली?
हा.
वा वा वा.
साडेआठ वाजले घरी यायला.
तुम्ही करता असे ऑर्डर घेता का?
नाही, असंच.
मग देवीसाठी, एक देवीसाठी केलेलं आहे.
वगैरे काहीच नाही, असंच एक मनातनं केला, पण चांगलं झालं, देवीने करून घेतलं.
हो, ठीक आहे. तर माझ्यासमोर काकी सुद्धा आहेत. काकी, आज तुमच्या शेताच्या समोर म्हणजे आपली देवी बसलेली आहे, बरोबर ना? तर अ, मला विचारायचं आहे की आपल्या देवीचा कधी तुम्हाला अनुभव आलेला आहे का असं?
हो, देवीचा अनुभव भरपूर आहे आम्हाला. जवळजवळ तीस वर्ष झाले तिथपासनं तर मी म्हणजे बघतोय. आम्हाला खूप म्हणजे अनुभव आहे देवीचा आणि भरपूर लोकांना नवसाला पण पावतंय. आणि आम्हाला म्हणजे आमच्या शेतावर आहे ना, आम्हाला असं वाटलं का आमच्या घरीच बसलेले आहे.
बरोबर आहे.
हां, आम्हाला त्याबद्दल म्हणजे देवीसाठी आम्ही खूप धडपड, आता एक महिनाभर आम्ही भरपूर धडपड केलेली आहे.
तर मला तर असं वाटतं का गावाच्या बाहेर आहे ना, तर पूर्ण गावाचा रक्षण म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांचा नजरच ती ठेवणे असं मला तर वाटतं. हा?
हा, रक्षण भरपूर लोकांचं रक्षण करतो.
अजून काय बोलू शकता देवीबद्दल?
एक प्रकारे सुरक्षा कवच आहे.
सुरक्षा कवच ना.
सुरक्षा कवच.
मंदिर बोलून पहिल्यांदा मंदिर झालेलं आहे.
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदा मंदिर झालं आणि मस्त छान झालंय.
आणि लवकरच म्हणजे एक महिन्यात पूर्ण केलेलं आहे. भरपूर लोकांची साथ आहे, भरपूर लोकांनी धडपड केली.
हो, बरोबर. ऐकलं मी, ऐकलं, त्यांनी सांगितलं.
हा, आणि म्हणजे खूप खूप चांगलं काम केलं.
ठीक आहे, चला, तर देवीची अशीच कृपा तुमच्यावर लाभू दे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं का आज मंदिरामध्ये मी आहे आणि खरोखर अं, यांचा एवढा देवीवर विश्वास आहे का खरोखर बघा प्रत्येक जण येतं. आता इथून पंचक्रोशीतील लोक म्हणजे इथं भजन वगैरे करायला येणार आहेत, येणार आहेत. ठीक आहे, धन्यवाद.
देवीचा नैवेद्य दाखवा. या ठिकाणी मोबाईल सापडलेला आहे कोणाचा तरी मोबाईल लाईव्ह त्या ठिकाणी चालू आहे तिथे दिले.
हा, मग देवीची सेवा आहे ती.
हा बरे आहेस ना तू? आ, येणार आहे दुपारी. हां, तू बरी आहेस ना? चल. तर मित्रांनो, प्रत्येकाशी आपण चर्चा केलेली आहे आणि कार्यक्रम मागे चालू आहे. तर आता संध्याकाळी आपण बघूया पालखी कशा प्रकारे निघते आणि त्या पालखीच्या व्हिडिओज ते तुम्हाला दाखवतोय, तुम्ही कंटिन्यू राहा.